स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आताच माझी ऑर्डर तयार झालेली आहे. आता हे काम आहे म्हटल्यावरती आपलं ह्याच्यावरती बोलणं असणारच आहे. ऑर्डर तयार झालेली आहे, तर मी जरा पॅकिंगला घेते, पॅकिंगचं सगळं सामान गोळा करते. तोपर्यंत एक जस्ट दोन मिनिट तुम्ही होल्ड करा, ठीक आहे. होल्ड म्हणजे चालूच असणार आहे व्हिडिओ, पण दोन मिनिट जरा ह्याचा पेपरचा वगैरे आवाज राहतो ना मग. तर ऑर्डर तयार झालेली आहे, ऑर्डर द्यायची आहे. आणि आज आपण बोलणार आहोत की ह्या विषयावरती चर्चा करणार आहोत, ह्याविषयी माहिती सांगणार आहे मी. म्हणजे म्हणजे चर्चा म्हणजे मी माहिती सांगणार आहे की बऱ्याच जणांचे हे प्रश्न असतात की ह्या मशीनचं लाईट बिल किती येतं. कारण आपण एखादी मशीन ज्यावेळेस इलेक्ट्रॉनिक वस्तू घरी वापरतो तर त्याची आपल्याला माहिती पूर्णतः नसते. जसं की ती मशीन घरात चालवू शकतो का, त्यानंतर त्याला सिंगल फेज लागतं की डबल फेज लागतं, त्यानंतर ती जी वापरतो आपण मशीन तर त्याचं लाईट बिल किती येतं. तर बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत ना त्या मी लाईव्हवरती क्लिअर करत असते. कारण तुम्हाला सांगितलेलं आहे मी लाईव्हवर काय होतं की माझं कामसुद्धा चालू राहतं आणि माहितीसुद्धा देता येते तुम्हाला. म्हणून बऱ्याचशा जी इन्फॉर्मेशन आहे म्हणजे ती लाईव्हवरती असतेच. आणि लाईव्हवरती डेली मग नवीन नवीन व्ह्युअर्स येतात, त्यामुळे जॉईन होतात, तर त्यामुळे मग त्यांनासुद्धा माहिती मिळते. तर ठीक आहे, चला ब्लॉगसुद्धा बनवूया, कारण ब्लॉग छोटा असतो त्यामुळे मग पटकन हे होतो, तो बघितला जातो, लाईव्ह नाही बघितले जात जे नवीन असतात. तर मी आधी पण सांगितलेलं आहे आणि पुन्हा हे सांगते की ही मशीन छोटी आहे. आता ही मशीन तुम्ही पाहू शकता, इथे एक छोटासा पॉवर पॅक आहे असा स्क्वेअरमध्ये, तर ते मोटर असते त्याची आणि त्या स्क्वेअर याच्यामध्ये ना ऑइल असतं, ते ऑइल आपल्याला एक वर्ष जातं. आणि त्यानंतर ही मशीन तर तुम्हाला इथं दिसतेच आहे, पूर्ण मशीन आहे ही, ही मशीन तुम्हाला इथं दिसतच आहे पूर्ण. तर एवढी जागा लागते आपल्याला. ही मी भिंतीच्या एका साईडला इथं ठेवलेली आहे, इतकी जागा लागते आपल्याला. छोटी मशीन आहे, प्रोडक्शन छान निघतं ह्या मशीनमध्ये. तुम्ही वन टाइममध्ये दहा पीस काढू शकता. डबल डायची मशीन येते, सिंगल डाय आहे माझ्याकडे, डबल डायची मशीन येते. वन टाइममध्ये दहा पीस काढू शकता, दहा पीस म्हणजे डिशचे, किंवा पंधरासुद्धा काढू शकतात. आता कोणी कोणी तीस पीसचं पॅकिंग असतं, त्यानंतर मग तीस पीसचं पॅकिंग म्हटल्यावरती ह्या साईडने पंधरा, ह्या साईडने पंधरा असं एक पॅकेट ते तयार करतात दहा सेकंदामध्ये. तर असा ह्या मशीनचा फायदा आहे. ही जी मशीन आहे ना, ह्या मशीनचा असा फायदा आहे. फक्त ह्यामध्ये काय होतं तुम्हाला की पेपर कटिंग करावे लागतात. आता पेपर कटिंगचा जो ब्लॉग आहे तो सुद्धा मी अपलोड केलेला आहे की पेपर कटिंग कशी करायची, ठीक आहे. त्यानंतर आपण येऊया की लाईट बिल किती येतं. आता घरात लावले म्हटल्यावरती प्रत्येकाला ही भीती असते की लाईट बिल खूप जास्त येत असेल. आता कोणी कोणी निगेटिव्हिटी सुद्धा पसरवलेली आहे, नाही जर काय प्रॉफिट होतो तर लाईट बिलमध्ये चाललं जातं, आपल्याला ह्यामध्ये प्रॉफिटच होत नाही. कसं असतं माहिती का, एकाला चांगला अनुभव नाही आला ना की मग तो तीच निगेटिव्हिटी पसरून देतो. आता यूट्यूबवर सुद्धा बरेचसे आहेत असे जे काय म्हणतात, पेपर प्लेट का बिझनेस मत करना, ऐसा उसका सच काला सच वगैरे असं काहीतरी असतं ते. तर मी काही एवढं पाहत नाही. तर काय होतं, मी हे माझ्या अनुभवावरनं सांगते. काय होतं की ह्यात मार्केटिंग खूप करावी लागते. कारण कसं आहे, तुम्ही ह्यातच नाही, तुम्ही घरात कुठलीही वस्तू बनवा. आता बघा, कोणी कोणी दिवाळीचा फराळ बनवतं. दिवाळीचा फराळ म्हटल्यावरती त्याचं तुम्हाला मार्केटिंग करावी लागणार आहे. ते डायरेक्ट लोक तुमच्या घरी नाही येणार ना की हा तुमच्या घरी दिवाळीचा फराळ बनतो का. आता मी दिवाळीचा फराळ बनवते, आता दिवाळी आली आहे म्हणून दिवाळीच्या फराळाचं उदाहरण देते. तर मी दिवाळीचा फराळ बनवते, तर आता ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे, बाकीच्यांना नाही ना माहिती. जे माझ्या आजूबाजूला राहतात त्यांना माहिती आहे की माझ्याकडे म्हणजे येतच कोणी येता जाता, तर त्यांना सांगू शकते मी की हां. पण बाकीच्या ठिकाणी तुम्हाला मार्केटिंग तर करावी लागणार आहे. ओळखीले जे आहेत त्यांना सांगावं लागणार आहे की मी दिवाळीचा फराळ बनवते. आता ग्रुपवरती सुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट यायला लागलेले आहेत, मेसेजेस यायला लागलेले आहेत की आमच्याकडे दिवाळीचा फराळ बनवून मिळेल म्हणून. पण आमच्याकडं नाही बनवता, मला सुद्धा माझ्या घरचा बनवायचा कंटाळा येतो, मी बाकीच्यांचा कधी बनवू. तर आमच्याकडे वगैरे नाही बनत, मग आमच्याकडे प्लेट बनतात. तुम्हाला फराळ खायला प्लेट डिश हव्या असतील तर मागवा नक्की. तर त्याचप्रमाणे कुठलीही वस्तू असो, मग ते दिवाळीचा फराळ असो किंवा आणखी काही कुकीज वगैरे, बिस्किट, चॉकलेट, केक काहीही असो, त्या गोष्टीची तुम्हाला मार्केटिंग करावी लागते. तसंच ह्याचं आहे, ह्याची मार्केटिंग करावी लागते. कसं ह्यामध्ये ना सांगण्यासारखे खूप सारे मुद्दे आहेत, भरपूर सगळे आहेत, ते काही व्हिडिओमध्ये कव्हर होत नाहीत. वेग त्यासाठी डेली व्हिडिओ बनवावं लागत आहे आणि मी शक्यता डेली व्हिडिओ नाहीच बनवत. तर मग आता लाईट बिलाच्या मुद्द्यावरती येते की मेन प्रश्न की काय आहे की ह्याचं लाईट बिल किती येतं. तर लाईट बिल येतं एका तासाला दोन युनिट, एका तासाला दोन युनिट. मग मला आम्ही सांगत असते त्यांना, ते म्हणतात महिन्याचं किती येतं. आता महिन्याचं जर कसं असतं, तुम्ही किती प्रोडक्शन काढताय त्यावर ते डिपेंड असतं ना. आता लगेच कसं सांगणार मी की महिन्याचं लाईट बिल एवढं येतं म्हणून. आता मा माझं जे रेग्युलर महिन्याचं लाईट बिल आहे ते हजार बाराशे रुपये वगैरे वाढवून येतात मला, कारण मी माझ्या जितक्या ऑर्डर्स असते ना तेवढ्या त्या हिशोबाने. आता एखाद्याने खूप जास्त ऑर्डर काढल्या, समजा एक लाख रुपयाची ऑर्डर तयार केली महिनाभरात, तर त्यांना एक हजार रुपये लाईट बिल नाही येणार ना. तर इथेच हा प्रश्न जो आहे ना तो थोडासा विचार करण्यासारखा आहे. कारण मी जर सांगितलं समजा तुम्हाला की हा हजार बाराशे रुपये लाईट बिल येतं, मी कारण मी तितकी ऑर्डर कंप्लीट करते हजार बाराच्या हिशोबाने, मी तेवढी पंचवीस तीस हजार रुपयाची ऑर्डर वगैरे कंप्लीट करते.
किंवा मग आणखी कमी थोडीशी समजा वीस एक हजाराची पकडा, तर तेवढी मी ऑर्डर कंप्लीट करते. म्हणून मला सध्या तेवढं लाईट बिल येतं हजार बाराशे पंधराशे वगैरे. ऑर्डर काही कन्फर्म नसतात, ह्या महिन्यात जास्त त्या महिन्यात कमी. आता पावसाळा होता, पावसाळ्यामध्ये कमी ऑर्डर होत्या. आता पाऊस गेला तर हळूहळू वाढतायत आता ऑर्डर. पावसाळ्यामध्ये खूप कमी होत्या, दोन दोन तीन तीन दिवस गॅप असायच्या, ऑर्डर्स नसायच्या, कारण बाहेरच पडत नाहीत ना लोक. आता पाऊस असल्यावर कोण बाहेर पडणार आहे, आणि साहजिक आहे पाऊस असला की चिकचिक असते पूर्ण आजूबाजूला, कोण खातं, म्हणून मग नाही. तर त्यामुळे तेव्हा ऑर्डर कमी असायच्या, आता ऑर्डर बऱ्यापैकी आहेत. तर तेवढं लाईट बिल येतात. तुम्ही प्रोडक्शन किती बनवताय, तर एक आपलं कन्फर्मेशन हे आहे की एका तासाला दोन ते अडीच युनिट. मग त्या हिशोबाने तुम्ही दिवसभरात किती प्रोडक्शन डेली किती बनवताय त्या हिशोबाने तुमचं लाईट बिलाचं कॅल्क्युलेशन काढायचं. तर अशाप्रमाणे हे आपल्याला एका तासाला दोन युनिट हे लाईट बिल येतं. तर त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा आणि व्हिडिओ चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असतील, माहिती हवी असेल, व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला माहितीचे व्हिडिओ पाहावे लागणारच आहे. आणि मी काही बाकीच्यांसारखी माहिती देत नाही, जेवढी आहे ना रिअलमध्ये तेवढीच सांगते की एका तासाला दोन युनिट एवढा एवढा अनुभव येतो. आता कोणी कोणी काय म्हणतं माहिती आहे का, एक लाखाची मशीन घ्या आणि त्यावरती पन्नास हजार रुपये कमवा, किंवा पन्नास हजाराची मशीन घ्या आणि एक लाख रुपये कमवा, बरोबर. बापरे, एक लाखाची मशीन आणि पन्नास हजार रुपये महिना. आता ह्या मशीनमध्ये सुद्धा एक लाख रुपये गेलेलेच आहेत, बरोबर. ह्या मशीनमध्ये सुद्धा एक लाख रुपये गेलेलेच आहेत. त्याच्या डाय वगैरे जे झाल्यात त्या, आता तीन चार दोन डाय मशीनीसोबत आल्या होत्या, त्यानंतर बाकीच्या तीन चार डाय वेगळ्या घेतल्या. सत्तर हजार रुपयाची मशीन, परत मटेरियल, परत ही जी पॅकिंगची वगैरे ही मशीन आहे ही, त्यानंतर ड्रायर आलं. ड्रायर कुठे गेलं, केस सुकवायचं आपलं, ड्राय करायचं, ड्रायर आलं, हे ड्रायर लागतं त्यानंतर. तर असं जे आहे असं टोटल एक लाख रुपयापर्यंत वगैरे इन्व्हेस्टमेंट लागते. आता त्यापेक्षा कमी करू शकता तुम्ही, जर तुम्हाला जर डाय नसेल घ्यायचं तर. कसं असतं, बऱ्याचशा महिला आहेत ज्यांना मी माझ्या थ्रू ज्यांनी मशीन घेतलेली आहे. आता एक ताई आहे ज्यांची याच्यावरतीच ह्या सोशल मीडियाद्वारेच हे झाली, ओळख झाली, तर त्यांनी जसं याच्या व्यवसायासंदर्भातच मला कॉल केलेला, तर त्यांना मी मशीनची माहिती दिली, घरी आल्या होत्या, सॅम्पल बघितले, ह्या आधीसुद्धा सांगितलेलं आहे मी, सॅम्पल पाहिले. त्यानंतर परत तिथं शॉपवरती, मॅन्युफॅक्चरिंग शॉपवरती घेऊन गेले, तिथं सगळी माहिती दिली. त्यानंतर मग त्यांनी त्यांना म्हटलं तुम्ही ऑर्डर बघा बाहेर भेटत असेल तर तात्पुरतं माझ्याकडून घेऊन जात जा. तर त्या त्यांनी दोन तीन कस्टमर शोधले. मग काल एक दीड दोन हजाराची ऑर्डरसुद्धा नेली त्यांनी माझ्याकडून. आता त्यांना त्यां तिकडे त्यांना त्यांच्या एरियामध्ये जे काही एक्स वाय झेड रेटने विकायचं असेल विका, पण मी माझा जो याच्यामध्ये म्हणजे डिशचा वगैरे मी जो काही रेट देते त्या रेटने मी त्यांना दिलं आणि त्या तिकडे मग तुम्ही कसंही मार्केटिंग करा तिकडे तुमच्या हिशोबाने, तुम्हाला त्यात दोन रुपये तीन रुपये मिळो, मला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही आहे. तुम्हाला भेटतंय ना तर तुम्ही तुमचं मार्केटिंग करा. मी माझ्या एरियामधलं करते, तुम्ही तुमच्या एरियामधलं करा. बऱ्याचशा महिला आहेत जशा मुंबईला वगैरे पंढरपूरला सुद्धा मशीन गेलेली आहे, मुंबईवरून सुद्धा आलेले आहेत बघायला. हळूहळू हळू जशी मला माझा जो अनुभव आहे तोच मी शेअर करते आणि त्या हिशोबानेच मी समोरच्याला माहिती देते. तर आहेत जे येतात कॉल, माहिती घेतात, लाईव्हवरती सुद्धा जॉईन होतात. <laughs> तर पॅकिंग थांबवली आहे कारण काय होतंय, आवाज येतोय ना, तर माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. तर असो, चला आता इथेच थांबूया, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. सगळ्यांना नमस्कार. आणि आता मी ही ऑर्डर पटापट पॅक करते आणि देऊन येते. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, परत एकदा पुन्हा सांगते, चॅनलवरती नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुमच्यापर्यंत, तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर तुमच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचेल, प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Shri Swami Samarth. Thank you.